ऋषी पंचमीचं व्रत हे महिलांसाठी खास करून खूप महत्वाचं मानलं गेलंय कारण हे व्रत महिलांना शुद्धीकरण आणि आध्यात्मिक विकासासाठी मदत करते ज्यामुळे त्यांना पापमुक्त जीवन आणि मोक्षाची प्राप्ती होऊ शकते असा विश्वास आहे मग ऋषी पंचमीच्या दिवशी विशेषतः महिलांनी काय करावं आणि काय करू नये हेही तितकंच महत्वाचं आहे ऋषी पंचमीचं व्रत आणि पूजा विधी महिलांसाठी विशेष आहे त्यासाठी आपण जाणून घेऊया सविस्तर माहिती सर्वप्रथम ऋषी पंचमीच्या दिवशी नदीत किंवा घरच्या गंगाजल मिश्रित स्नान करावं हे शारीरिक आणि मानसिक शुद्धीकरणासाठी आवश्यक काही ठिकाणी अनेक महिला एकत्र पवित्र करण्यास करण्यासाठी यावेळी अनेक भागातील परंपरेनुसार त्यांच्या त्यांच्या पद्धतीने विधी केल्या जातात स्नानानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावेत घरातील पूजा स्थान स्वच्छ करून त्यात हळद कुंकू आणि रोडीने चौकोनी मंडळ बनवून त्यावर सप्त ऋषींचे चित्र किंवा मूर्ती ठेवाव्यात सप्त ऋषींच्या चिन्हांसाठी हाताच्या बोटावर साठ ठिपके कुंकू आणि हळदीने लावावेत या दिवशी प्रत्येक ऋषींचं नाव घेऊन ओम कश्यप पाय नमा ओम अत्रेय नमा आणि अशा सप्त ऋषींची नावं घेत पूजा केली जाते अरुंधती देवीला ओम अरुंधते नमा म्हणून पूजा केली जाते यावेळी जनेऊ सुपारी फळं फुलं अगरबत्ती दिवा हळद चंदन तीळ दुर्वा आणि पंचमृतानं सप्तऋषींची पूजा केली जाते त्यानंतर नैवेद्य दाखवून आरती केली जाते त्यानंतर व्रत कथा ऐकून किंवा वाचून ध्यान आणि ऋषींच्या शिकवणींचा विचार केला केला जातो जातो या दिवशी पूर्ण दिवस उपवास सूर्यास्तापर्यंत अन्न आणि पाणी टाळून निराहार किंवा निर्जला व्रत केलं जातं काही ठिकाणी फलाहार घेऊन किंवा सात्विक अन्न एकदाच घेतलं जातं व्रत संपल्यावर चंद्रदर्शन करून पारण केलं जात त्यानंतर सामूहिक प्रार्थना केली जाते ध्यान मंत्र जप आणि पापक्षालनासाठी प्रार्थना केली जाते शिवाय सदाचारी जीवनाची शपथही घेतली जाते तर अशा पद्धतीनं महिलांनी विधिवत आपापल्या प्रथा पद्धतीनुसार ऋषी पंचमीच्या दिवशी पूजा करणं आवश्यक मानलं गेले आता ऋषी पंचमीच्या दिवशी विशेषतः महिलांनी काय करू नये तर धान्य मीठ साखर मसाले कांदा लसूण इत्यादी तामसी किंवा अपवित्र अन्न या दिवशी खाणं टाळलं जातं बैलाने नांगरलेल्या शेतीतील धान्य भाज्या सुद्धा या दिवशी टाळतात प्रक्रिया केलेले अन्नही या दिवशी खात नाहीत या दिवशी अपवित्र वस्तू किंवा साहित्य स्पर्श केले जात नाहीत पूजा साहित्य अयोग्य किंवा अपूर्ण असू देऊ नये विशेषतः मासिक पाळीच्या काळात हे व्रत केलं जात नाही कारण हा दिवस त्या दोषापासूनच मुक्तीसाठी आहे असं मानलं जातो मात्र यासाठी आपण तज्ज्ञांचा सल्लाही घेऊ शकता व्रत कथा समजून न घेता किंवा चुकीच्या वेळी पूजा घरातील भांड्यांना किंवा धार्मिक वस्तूंना स्पर्श करू नये पाळी हो दरम्यान कर्म करू नये असंही सांगितलं जातात हे नियम शास्त्र आणि परंपरेनुसार आहेत व्रत कथेनुसार एका स्त्रीनं मासिक पाळी दरम्यान भांडी स्पर्श केल्यानं तिला दोष लागला पण ऋषी पंचमीचं व्रत केल्यानं ती मुक्त झाली हे व्रत वर्षातून एकदा करून महिलांना शुद्ध जीवन मिळते असं सांगितलं जात काही स्थानिक परंपरांनुसार आपापल्या पद्धती असू शकतात त्यासाठी ज्येष्ठ आणि योग्य व्यक्तीचा सल्ला घेणंही तितकंच गरजेचं आहे अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका